सर्वांचं स्वागत. आज आपण माननीय अनिल वैद्य साहेबांशी बोलणार आहोत. अनिल वैद्य साहेब सर्व महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला परिचित आहेतच. वैद्य साहेब माजी न्यायाधीश आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामाजिक विचारवंत आहेत. फार कमी लोकांना सामाजिक विचारवंत म्हणून पदवी दिलेली असते आणि आता मॅक्झिमम लोक अनिल वैद्य साहेबांकडे ज्या काही अपेक्षा घेऊन येत असतात त्यांनी त्यांना सामाजिक विचारवंत म्हणून मान्यता दिलेली आहे. मुद्दा असा आहे की सध्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली चालू आहेत. मग त्या सामाजिक स्तरावर असतील, बूट फेकण्यापासून तर अगदी राजकीय स्तरावर वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे, आंदोलनं, उपोषणं असा सगळा प्रकार चालू आहे. ते नेमकं या परिस्थितीमध्ये नेमकं समाजाची कळीचे मुद्दे काय आहेत कार्यक्रमासाठी, त्याची दशा आणि दिशा काय आहे, या विषयावर आपण माननीय वैद्य साहेबांवर चर्चा करणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे आजच्या या आपल्या एपिसोडमध्ये. सर, सध्याची परिस्थिती तुम्हाला संपूर्ण माहितीच आहे. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की सध्या नेमके कळीचे मुद्दे आरक्षणाचे आहेत की क्रिमिलेअरचे आहेत की आणखीन समाजाने रस्त्यावर येऊन आंदोलन किंवा मोर्चे काढण्याचे आहेत, जरा मार्गदर्शन करा.
प्रवीणचा परिचय प्रवीणनी दिला नाही असं लक्षात येते. प्रवीण गांगुर्डे हे पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हितचिंतक आहेत, ते पण एक विचारवंत आहेत, लेखक आहेत आणि मानसशास्त्राचे जाणकार आहेत. एक सायकोलॉजिस्ट म्हणून पण ते कार्यरत आहेत. तर प्रवीणने एक सायकोलॉजिस्ट <laughs> म्हणूनच त्यांनी हा प्रश्न केला की खरंच सामाजिक मानसशास्त्र ज्याला म्हणतात तर त्या दृष्टीनं त्यांनी हा प्रश्न विचारलेला दिसतो. तर प्रवीणचं जे म्हणणं आहे की जे आपले कळीचे मुद्दे काय आहे, थोडक्यात म्हणजे संख्येत आपल्या समस्या काय आहे आणि आपण करतो काय, असा त्यांना विचारायचा मुद्दा दिसतो. तर खरं म्हणजे बहुजन समाजामध्ये, आंबेडकरी समाजामध्ये जे कळीचे मुद्दे आहेत त्याकडे आपण लक्ष देणं, प्राथमिकतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यात आज तर मला शैक्षणिक क्षेत्रात, नोकऱ्यांच्या क्षेत्रात ज्या समस्या आहेत त्या जास्त महत्वाच्या वाटतात. एक महत्वाचा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा आहे. आरक्षणामध्येही खाजगीकरणाचा मुद्दा आहे की खाजगीकरण सरकारी कंपन्या आणि सरकारी जे काही आस्थापना आहे त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरण झाल्यामुळे तिथून reservation नष्ट झालं आणि ते reservation नष्ट झाल्यामुळे ज्या एस सी एस टी ओबीसीच्या वाट्यास, बहुजन समाजाच्या वाट्यास नोकऱ्या यायच्या, त्या नोकऱ्या हक्काच्या नोकऱ्या होत्या reservation च्या, त्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आज तुम्ही एअर इंडियाचं जरी उदाहरण घेतलं किंवा बी एस एन एलचं उदाहरण घेतलं, याच्यामध्ये एअर इंडियामध्ये किती पगार होता, अशा अनेक कंपन्या, इव्हन काही रेल्वे वगैरे पण आहे, पण त्याचाही बराचसा भाग ते आता खाजगीकरणाने वापर करतात. तर यामुळे काय झालं की नोकऱ्यांमध्ये नोकऱ्या गेल्या जात आहेत, ज्या काही थोड्याफार आहेत त्याचं सुद्धा reservation योग्य प्रकारे भरल्या जात नाही. तर ही सर्वात सर्वात मोठी समस्या. कारण बाबासाहेब म्हणतात की तुम्ही सरकारी नोकरी करा किंवा नोकऱ्या करा. कारण बाबासाहेबांचं reservation देण्यामागचं जे तत्व होतं ते हेच होतं की हे reservation हे समतेसाठी आहे, आरक्षण हे समतेसाठी आहे. समतेसाठी कसं की हा समाज जसा प्रगती करेल त्या तसं तो त्या समाजाची इमेज डेव्हलप होईल, सुसंस्कृत होईल, शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या पुढे जाईल, तर इतर समाज त्याचे त्यांच्याशी जातीवाद करणार नाही. हे ते लॉजिक होतं. आणि मग म्हणून ते म्हणतात त्यांनी एक मार्ग करून दिला बाबासाहेबांनी, एक या सांस्कृतिक सामाजिक शैक्षणिक विकास करण्यासाठी एक मार्ग दिला, तो म्हणजे reservation चा. त्या मार्गाने जा, नोकऱ्या करा आणि व्यवसाय पण करा. असं नाही की व्यवसाय करू नका, व्यवसाय पण करा. त्यांच्या तर त्या जो त्यांनी जे सामाजिक सोशलायझेशनचा जो एक मुद्दा संविधान समूह सभेसमोर मांडला होता, त्या उद्देशामध्ये टेंडर सुद्धा राखीव असावे असा होता, परंतु ते ऍक्सेप्ट झालेलं नाही, त्यामध्ये आलेलं नाही ते. म्हणजे जो त्यांनी एक मसुदा दिला होता तो भाग वेगळा आहे, त्यावर वेगळी चर्चा करूया आपण. पण आज ज्या समस्या आहेत त्या समस्यांकडे प्रकर्षानं लक्ष देणं, त्यासाठी लढा देणं, लोकां सरकारला आरक्षण भरण्यासाठी बाध्य करणं, शिवाय खाजगीकरण बंद करून सर्व त्या शासकीय नोकऱ्या राहिल्या पाहिजेत याचा प्रयत्न करणं. आता काय म्हणतात इन्शुरन्स कंपन्यामध्ये सुद्धा खाजगी शेअर्स मोठ्या प्रमाणात गुंतवल्या जात आहेत. म्हणजे हे सर्वत्र बँकांचं खाजगीकरण करण्याचं मध्ये फार मोठं चाललेलं होतं, वृत्तपत्रामध्ये वाट वाचत होतो आपण. तर हे मोठे उद्योग, बाबासाहेब म्हणतात मोठे उद्योग हे सरकारचे असले पाहिजे. त्यामुळे सरकारची एक स्वतःची एक संपदा असते, हा पण एक त्यामध्ये हेतू आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
तर ह्यासाठी आमच्या चळवळींनी, नेत्यांनी, साहित्यिकांनी, लेखकांनी या विषयावर प्राथमिकता दिली पाहिजे. दुसरा मुद्दा येतो खाजगी शैक्षणिक संस्था.
हम्म, हम्म.
खाजगी शैक्षणिक संस्थामध्ये एडेड आणि नॉन एडेड असे दोन प्रकार आहेत.
तसंच डीम युनिव्हर्सिटीचं पेव फुटलेलं आहे आणि ॲटोनॉमस स्टेटस दिलेला आहे. काही आता जे मोठे महाविद्यालय होते नामांकित, त्या नामांकित महाविद्यालयांना ॲटोनॉमस म्हणून स्टेटस दिला.
हम्म, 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 हम्म.
यांना ॲटोनॉमस, डीम युनिव्हर्सिटी असा स्टेटस दिला की हे डिपार्टमेंट, हे हे संस्था reservation कडे दुर्लक्ष करतात, reservation भरत नाहीत.
हम्म.
इव्हन विद्यार्थ्यांना सुद्धा भरती प्रवेश देताना reservation चे नियम पाळत नाही. बरं, काही खाजगी एडेड आहेत आणि सरकार मान्य ज्या संस्था आहेत त्यामध्ये सुद्धा reservation खाजगीमध्ये लागू आहे. जे संविधानाचं कलम पंधरा पाच हे त्र्याण्णववी घटना दुरुस्ती करण्यात आली दोन हजार पाच ला. दोन हजार पाच ला त्यापूर्वी दोन हजार दोन ला टी एम पै हे एक प्रकरण झालं होतं सुप्रीम कोर्टामध्ये.
हम्म.
त्यानंतर पाच मध्ये पी ए इनामदार केस आली. यामध्ये खाजगी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण राहणार नाही असा निर्णय देण्यात आला होता न्यायालयाकडून, सर्वोच्च न्यायालयाकडून, आणि त्यामुळे खाजगी संस्थांमध्ये आरक्षण नष्ट झालेलं होतं.
हम्म, हम्म,
तर हे खाजगी संस्थांमध्ये आरक्षण कायम ठेवण्यासाठी सरकारने दोन हजार पाच साली त्र्याण्णववी घटना दुरुस्ती केली आणि त्र्याण्णववी घटना दुरुस्ती करून घटनेमध्ये कलम पंधरा पोट कलम पाच पंधरा पाच टाकण्यात आलं, ज्याद्वारे खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये शैक्षणिक आरक्षण देण्याचे अधिकार देण्यात आले.
हम्म. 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 हम्म, हम्म.
फक्त मायनॉरिटीज इन्स्टिट्यूट म्हणजे अल्पसंख्याक इन्स्टिट्यूट असतात काही काही मुस्लिम, ख्रिश्चन, सिंधियांचे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यामध्ये राहणार नाही हे सुद्धा त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे.
हम्म.
तर ह्या संविधानाचा मुद्दा आहे, जेव्हा संविधानाच्या कलम पंधरा पाचनी खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणाचा आरक्षणाची परवानगी दिलेली आहे, तरतूद केलेली आहे आरक्षणाची, तेव्हा ती मग डीम युनिव्हर्सिटी असो, ऑटोनॉमस असो की प्रायव्हेट कॉलेजेस असो, तिथे हे आरक्षण असलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्या देशाची पॉलिसी आहे की एस सी एस टी ओबीसीला आणि बहुजन समाजाला पुढे पुढे आणण्याचं, त्यांना पर्याप्त प्रतिनिधित्व देण्याचं, आणि ते मागासलेले होते हे स्वीकृत केलेलं आहे देशाने, तेव्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या private institutes, deemed university, autonomous body यांनी सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या, प्राध्यापकांच्या नियुक्त्यांमध्ये आरक्षण ठेवलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आता असं बरेचदा आढळून येतं की आरक्षण हे तिथे भरलं जात नाही किंवा ही पॉलिसी अडॉप्ट केल्या जात नाही.
हम्म. हम्म.
दुसरं की तिथे शिष्यवृत्ती मिळत नाही बऱ्याचशा डीम युनिव्हर्सिटीजमध्ये.
हम्म, हम्म.
तर असं कळलं की ते फॉर्मच घेत नाही.
हम्म, हम्म.
काही ठिकाणी घेतात, काही ठिकाणी देत नाही, अशा रीतीची परिस्थिती आहे. आता शिष्यवृत्ती कोण देते? शिष्यवृत्ती स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट, सिक्स्टी फोर्टीचा रेशो आहे.
हम्म, हम्म.
यांच्याकडून शिष्यवृत्ती येते, ती काही कॉलेजला द्यायची नाही आहे, युनिव्हर्सिटी देत नाही.
हम्म.
पण जिथे त्या मुलाची ऍडमिशन आहे तिथून तो फॉर्म पुढे गेला पाहिजे समाज कल्याण विभागापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु असं होतं म्हणाले की हे काही कॉलेजेस ते फॉर्मच घेत नाही. तर ह्या सर्व त्यामुळे काय होतं की बाबासाहेबांनी जो शिका संघटित व्हायचा जो संदेश दिलेला आहे, नोकऱ्या करा, कारण दुसरा तर साधन आहेच नाही पुढे जाण्यासाठी की उद्योग लावतील व उद्योगामुळे पुढे जा, असं काही होत नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याला खूप तुम्हाला कर्ज घेण्याला सुद्धा फार मोठे अडथळे आहेत.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी जन आंदोलन किंवा जनतेचं प्रबोधन होऊन लोकांनी ह्या विषयाकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच सर, मला याला जोडूनच एक प्रश्न असा विचारायचा होता की आपण मागच्याही काही व्हिडिओमध्ये क्रिमिलेयरच्या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी तो जर पाहिला असेल तर तुम्हाला त्याच्या डिटेल्स कळतील. पण आजच्या एपिसोडमध्ये जे नवीन काही प्रेक्षक असतील त्यांना मला वाटतं क्रिमिलेयर हा जो मुद्दा आता मध्ये खूप गाजला होता, तर त्या अनुषंगाने आपण थोडं त्यावर भाष्य करावं.
हा बरोबर आहे. क्रिमिलेयर वर <clears throat> मला वाटतं बोललो होतो परत आपण बोलूया की जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जो सब क्लासिफिकेशनचा उपवर्गीकरणाचा जो सात न्यायाधीशाच्या जजचा बेंचनी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, त्या निर्णयामध्ये काही न्यायाधीशांनी एस सी एस टीला क्रिमिलेयर लावावं हा मुद्दा उचलला.
हम्म, मागे बोललो होतो आपण मागच्या व्हिडिओमध्ये, बराच मध्ये कालावधी झाला. हम्म हम्म हम्म
म्हणजे ज्याचं अधिक उत्पन्न आहे त्यांना या मधून बाद करावं. जसं ओबीसीला आठ लाखाचं उत्पन्न असेल तर त्याला ओबीसीचं आरक्षण मिळत नाही, अशा रीतीची तरतूद एस सी एस टी मध्ये करावी अशा रीतीचं मत त्यामध्ये व्यक्त करण्यात आलेलं होतं.
हम्म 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 हम्म
परंतु संविधानामध्ये अनुसूचित जाती जमातीला क्रिमिलेयर लावावं अशी तरतूद नाही आहे. कारण बाबासाहेबांनी जेव्हा संविधानात तरतूद केली त्यावेळी तो सामाजिकदृष्ट्या मागास आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग जो असतो आणि ज्या वर्गाचं सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व कमी असतं त्याला हे आरक्षण दिलं जातं एस सी एस टी ओबीसीचं.
हम्म हम्म हम्म
हा क्रायटेरियाच आहे. मग हा सामाजिकदृष्ट्या म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये ज्याचं प्रतिनिधित्व कमी आहे तर त्या प्रतिनिधित्व कमीसाठी काही कुठला कोणता समाज तो घटक श्रीमंत आहे का गरीब आहे की त्याचं उत्पन्न किती आहे, हा हे मापक माप नाही आहे तिथे.
हम्म हम्म
तो समाजाचं तेवढं प्रतिनिधित्व नाही.
हम्म
कारण काय की जो ऐतिहासिक जो भाग आहे हा अस्पृश्यतेच्या आधारे जो अनुसूचित जाती म्हणून त्याला रिकग्नाइज केलं आणि त्याची सामाजिक इमेज डेव्हलप व्हावी, सामाजिक विकास व्हावा, हा त्यामागे हेतू आहे. आता काय झालं की आठ लाख किंवा थोडं वाढवलंही त्यांनी उत्पन्नाची मर्यादा, तर साध्या साध्या नोकऱ्यांमध्ये म्हणजे एक शिक्षक असेल किंवा एक पिऊन असेल, प्रायमरी शाळेचा शिक्षक असेल, त्याचा सुद्धा सत्तर ऐंशी हजाराच्या वर पगार असतो.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे आठ लाख रुपये वर्षाचे होणं आणि एका पिऊन किंवा शिक्षकाच्या किंवा कॉन्स्टेबलच्या मुलाला सवलती नाकारणं हे संयुक्तिक नाही आहे. म्हणजे बेसिकच जे आहे की आर्थिक निकषच त्याला लागू पडत नाही.
हम्म, हम्म.
बरोबर. जो थोडा समोर जातो थोडा, तो त्याच्या मुलांना अधिक समोर नेतो, कारण निव्वळ शिष्यवृत्ती किंवा याच्या बळावर तर होत नाही ना, त्याला आर्थिक बळ लागतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे जे क्रिमी लेअर आहे हे असंवैधानिक आहे. म्हणजे एस सी एस टी साठी तरतूदच नाही आहे संविधानामध्ये त्याची.
हम्म, हम्म.
तर त्या निर्णयामध्ये ते म्हटल्यामुळे लावावं, पण त्यांनी काही तो पॉलिसी त्यांनी काही ते काही केस त्याची नाही नव्हती, त्यांनी काही तशा डायरेक्शन पण दिल्या नाही.
हम्म.
त्यांनी एक विचार व्यक्त केलेला त्या निर्णयामध्ये सब क्लासिफिकेशनच्या. पण त्यानंतर एका पिटिशनरनी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये क्रिमिलेअर लावा म्हणून पिटिशन दाखल केलेली आहे. ते दहा ऑक्टोबर त्याची तारीख होती. त्याला केंद्र सरकारना नोटीस झालेली होती. त्याचं काय पुढे झालं तर त्याचा शोध घेतला पण काही पुढे मिळालं नाही. पण ती केस त्यांनी टाकली की हे लागू करावं यांनी म्हटल्याप्रमाणे.
हम्म.
तर मागे केंद्र सरकारने पण म्हटलं होतं की आम्ही लागू करणार नाही, परंतु याबाबत काय ते निर्णय घेतील परत याचा भरोसा नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मध्ये स्टेट गव्हर्नमेंटनी काही क्रिमी लेअरचे निकष लावले असं मी वाचलेलं होतं, व्हॉट्सअपला वगैरे ते फिरत होतं कवा हे छुप्या पद्धतीनं काही निर्णय घेतले वगैरे.
हम्म. हम्म.
तर या दृष्टीनं या चळवळींनी सतर्क असलं पाहिजे असं मला वाटतं की
हम्म. हम्म, हम्म.
जे काही कळीचे मुद्दे आहेत.
अगदी अगदी. म्हणजे हा जो आताचा जो क्रिमिलेअरचा मुद्दा आहे अजून तो केंद्र सरकारने लागू केलेला
अधिकृतपणे लागू केलेला नाही, परंतु हे मध्ये मध्ये मागणी करत असतात.
नाही,
हम्म.
आणि आता हे विदेशाच्या स्कॉलरशिपसाठी त्यांनी क्रिमिनल उत्पन्नाची अट टाकली किंवा मध्ये मध्ये उत्पन्नाची अट टाकू नये ना, हे ज्या गोष्टी एस सी एस टी साठी लागू नये त्या गोष्टी लागू करण्याचा प्रयत्न होत राहतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तसंच हे वर्गीकरणाचा जो मुद्दा आहे की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिला, महाराष्ट्रामध्ये वर्गीकरणासाठी समिती बसवण्यात आलेली आहे,
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
न्यायमूर्ती बदर म्हणून आहेत.
हम्म.
परंतु जी त्यांनी संख्या लोकसंख्येची आणि नोकऱ्यांची माहिती गोळा केली बार्टीच्या अनुषंगाने, त्यामध्ये असं निदर्शनास आलं की जो बौद्ध समाज आहे, पूर्वाश्रमीचा महार, यांचं महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येचं प्रमाण आठ पॉईंट पाच आहे, परंतु त्यांची लोकसंख्या त्यांच्या नोकऱ्यांमध्ये ते फक्त काय पाच पॉईंट चार इतक्याच प्रमाणामध्ये आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यांचं नोकऱ्यांमध्ये प्रमाण हे आठ पर्यंत गेलंच नाही, आठ असूनही कंप्लीट सहा पण झालं नाही.
बरोबर. हम्म.
तर मग त्यांनी कोणाच्या नोकऱ्या घेतल्या किंवा कोणाला समोर येऊ दिलं नाही, हा जो आरोप होता किंवा यांनी नोकऱ्यांमध्ये येऊ दिले नाही, आम्हाला मागे टाकलं म्हणून आम्हाला वेगळं द्या, वर्गीकरण करा, अनुसूचित जातीच्या ज्या एकोणसाठ जाती आहे त्याच्यामध्ये वर्गीकरण करा, हा जो बेसिक मुद्दा होता तोच राहत नाही ना मग.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. बरोबर आहे.
तर माझं तर असं म्हणणं आहे की जर कोणीच कोणाच्या नोकऱ्या घेतलेल्याचं निदर्शनात येत नसेल, असा जर तुमचा जनगणनेचा अहवाल असेल तर वर्गीकरण करण्याची गरज नाही ऍटलिस्ट महाराष्ट्रामध्ये तरी.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर महाराष्ट्राचं आता जनगणना एप्रिलमध्ये पुढच्या वर्षी होत आहे सुरू, जानेवारीत यायला काही वेळ नाही.
हम्म.
म्हणजे दोन हजार सव्वीस मधलं जनगणना झाल्यानंतर जे आकडेवारी येतील त्यानंतर निर्णय घ्यावा. आणि त्यामध्ये जर आढळलं की विशिष्ट कम्युनिटीची लोकसंख्या जी आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणाबाहेर त्यांचं नोकऱ्यांमध्ये प्रमाण नाही, मग तिथे वर्गीकरणाचा प्रश्न कुठे येतो?
हम्म. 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 प्रश्न येतच नाही.
तर हे लॉजिक आहे.
हम्म, हम्म. आणि आरक्षणाच्या संदर्भात आता जागृती फार मोठ्या प्रमाणामध्ये अगदी ग्रासरूट पर्यंत पोहोचलेली आहे आणि प्रत्येक समाजा समाजामध्ये ती पोहोचलेली आहे. जसं की आता तुम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भात पाहिलं असेल की ते आंदोलन करून तो आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये ओबीसी आणि मराठा असा एक तो एक वाद असा समोर येतो. त्याबद्दल नेमकं काय चित्र दिसेल पुढे भविष्यामध्ये?
नाही, आता ह्या मराठा आणि ओबीसी, मराठा समाज आरक्षण मागतो, ओबीसी त्याला विरोध करतो. ऍक्च्युअली बहुजन समाज हा एक आहे. बहुजन बहुजन हे सर्व S C, S T, O B C, Maratha हे सगळे नागवंशी आहेत.
हम्म. हम्म, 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 हम्म.
महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर तुम्ही थेअरी वाचाल तर हा बहुजन समाज आहे.
हम्म.
त्या बहुजन समाजाने एकत्र राहणं गरजेचं आहे. आता मराठा समाजाची जर निकषामध्ये बसत असेल, शैक्षणिकदृष्ट्या मागास, सामाजिकदृष्ट्या मागास आणि नोकऱ्यांमध्ये प्रमाण कमी, हे निकष आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
ह्या निकषाच्या निकषामध्ये जर एखादा समाज बसत असेल तर त्यांना आरक्षण मिळावं.
हम्म, हम्म, हम्म,
मग आता त्यांना आरक्षण कुठून द्यायचं हा विचार सरकारने करावा आणि बाकी कम्युनिटीनी विचार करावा की एखादा समाज निकषात बसतो तर त्याला त्याच्या प्रमाणामध्ये मिळू द्या.
हम्म. बिलकुल बिलकुल. म्हणजे बाबासाहेब पण त्यावेळेस म्हणाले होते.
त्याला विरोध त्याला त्याला विरोध करण्याची काहीच गरज नाही कोणाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
हे सगळ्याच आहे ना डिव्हिजन्स, जो आपापसामध्ये डिव्हिजन होणं ही फार खेदाची बाब, दुःखाची बाब आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं डिव्हिजन व्हावेत अशी ज्यांची मनीषा आहे, असा जो असतो की त्यांना नेहमीसाठी इथे जाती जातीमध्ये भांडणं पाहिजे असतं, हिंदू मुस्लिम पाहिजे, तर दलित मुस्लिम पाहिजे, दलित मराठा पाहिजे, मराठा मुस्लिम पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्यांना तशी भांडणं असली की आसुरी आनंद होतो.
हम्म. म्हणजे ज्या हम्म.
त्याच्यासाठी आपण काम करू नये.
बरोबर.
लोकांनी फार विवेक जागृत ठेवून काम केलं पाहिजे.
हम्म. ज्या जातीची जेवढी संख्या तेवढं reservation त्या जातीला मिळावं.
हा, ते तर कांशीरामजी म्हणत होते शंभर टक्के जे reservation द्या, ज्या जातीची जितनी जितनी संख्या आहे तितकं त्याला द्या म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, असं ते कोटेशन होतं.
हा, असं त्यांचं ते प्रिन्सिपल होतं.
बरोबर. हा,
माझं आता मराठा समाजाच्या अहवालानंतर सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं आणि त्यांनी परत प्रयत्न केला, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. म्हणजे आपल्या देशामध्ये जाती व्यवस्था असल्यामुळे आरक्षण हा मुद्दा आहे. जाती व्यवस्था जर आपल्या देशातली संपली तर आरक्षणाची आवश्यकताच नसेल.
हा हा पण ते आपसात भांडणं मला योग्य नाही वाटत, कारण बहुजन समाजाची जी संकल्पना आहे ना, ही संकल्पना ह्या नेत्यांनी समजून घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच.
सर्वांनी आपापसात एकत्र राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
अरे हे सिंधू संस्कृतीपासून एकत्र राहणारा समाज आहे काय,
हम्म.
याला विभक्त करणाऱ्या शक्ती कोण आहे ह्या ओळखल्या पाहिजे.
ट्रू.
कांशीरामजी जेव्हा मंडल आयोगासाठी आंदोलन करायचे त्यावेळी आम्ही लोक कार्यकर्ते त्यांना म्हणायचे की ये मंडल आयोग तो ओबीसी के लिए है, हमने क्यों आंदोलन करना.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
कांशीराम जी बोलते थे कि हम भी लेने वाले और जब वो भी लेने वाले होंगे तो ये भाईचारा निर्माण होगा और विरोध खत्म हो जाएगा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी आरक्षणाला विरोध करणारा ओबीसी ओबीसी वर्ग होता.
हम्म, हम्म.
मंडल आयोग लागू झाल्यानंतर मग आता आरक्षणाला विरोध कुठे आहे आता ओबीसीचा, तोच आरक्षणवादी झालाय.
बिलकुल. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर हे काही दूरदृष्टी ठेवून विचार केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
निव्वळ त्याला विरोधासाठी विरोध करणं, काहीतरी सोल्युशन द्या.
हम्म, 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 हम्म.
अजून काय विचारता?
आता डिक्लेअर केले ते सध्या मोठ्या प्रमाणामध्ये जाती जातीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संघर्ष झाल्याचं दिसून येत आहे, होत असल्याचं दिसून येत आहे. सामाजिक विकासाचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यावर काम खरं म्हटलं तर सगळ्याच सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी म्हणा, साहित्यिकांनी म्हणा, विचारवंतांनी म्हणा किंवा राजकारण्यांनी केलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी पण केलं पाहिजे, शासन प्रशासन मिळून त्यांनी विकासात्मक कामं खरं म्हटलं तर करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही आहे. तर नेमकं याला दिशा कशी देऊ शकतो?
नाही, बरोबर आहे. धर्मांधता पण वाढलेली आहे. आता शासकीय स्तरावर हे कामं होत आहेत.
हम्म, हम्म.
तर ज्या प्रबोधन विचाराच्या चळवळी आहे, फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या चळवळी आहे, पुरोगामी चळवळी आहे, तर ह्या सर्वांनी विज्ञानवादाला महत्त्व दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जे सामाजिक मुद्दे आहे, समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही, या देशाची जे धर्मनिरपेक्षता आहे ती कायम राहील, संविधानाचे जे मूल मूलभूत मूल्य आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, याचा कसा विकास होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आंबेडकरी चळवळींनी आपल्या चळवळी करताना आणि लेखन करताना, भाषण देताना हे जे आपण कळीचे मुद्दे बोललो आहे की आरक्षणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला खाजगीकरणामुळे, खाजगी क्षेत्रामध्ये कसं आरक्षण लागू होणार, खाजगी विद्यापीठं, खाजगी कॉलेजेसमध्ये आरक्षण, कर्मचारी, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंबंधी कसं राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
क्रिमी लेअर सारखा समाजघातक मुद्दा जो एकाच समाजामध्ये दोन वर्ग निर्माण करेल, घेणारा आणि न घेणारा, ज्यामुळे चळवळीला तो सेटबॅक बसेल, तर या मुद्द्याला विरोध केला पाहिजे.
हम्म.
वर्गीकरणामुळे अनुसूचित जाती जातीमध्येच भांडणं लागतील, गट निर्माण होणार, ते एकत्रित पणे काम करायचे बाबासाहेबांचं स्वप्न होतं किंवा सर्व अनुसूचित जातीने एकत्र यावं, तर अशा रीतीच्या विचारांना जो छेद देतो दिला जात आहे, तर त्याच्या विरुद्ध आपण त्याबाबत लक्ष देऊन त्याला विरोध केला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
हे जे कळीचे मुद्दे आहेत, तर मुलांना स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही, बराचसा बॅकलॉग भरला जात नाही, खाजगीकरण तर होतच आहे, पण ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये पण बॅकलॉग आहे, मुलं बेकार आहेत, शिक्षणामध्ये गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे, तिकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पूर्वी जसं शिक्षणाकडे मोठ्या प्रमाणामध्ये मुलं मुली शिकत होते कॉलेजेसमध्ये, आता बऱ्याचशा ठिकाणी बघतो तर ड्रॉपआउटचं प्रमाण वाढलेलं तर हे
खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
यामुळे समाजाचा जो विकास आहे तो होणार नाही आणि विकास होणार नाही पर्यायाने जातीभेद नष्ट होणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखे जे मुद्दे आहे, ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे, ॲट्रॉसिटी होते पण गुन्हा नोंदवला जात नाही, हा सुद्धा एक गंभीर विषय आहे.
हम्म, हम्म.
किंवा गुन्हा नोंदवायला कोणी गेलं तर त्याच्यावर काउंटर केस केल्या जाते.
हम्म, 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 हम्म.
तर अशा रीतीच्या बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण मिळावं, त्यांना महार लिहिण्याची गरज असू नये, हे कळीचे मुद्दे आहे. याच्यावर लेखन करणे, या अनुषंगाने व्याख्यान असलं पाहिजे, या अनुषंगाने निवेदन केलं पाहिजे.
वा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता आमचे बरेचसे कार्यक्रम होतात, सामाजिक धार्मिक असे मोठ्या मोठ्या परिषदा होतात. धार्मिक परिषदांचं फार पेव फुटलेलं आहे.
हम्म.
धार्मिक परिषद व्हाव्यात, परंतु समाजाच्या मूलभूत समस्या ज्या आहेत त्याकडे दुर्लक्ष होता कामा नये.
हम्म. हम्म, हम्म.
आणि कुठल्याही सामाजिक परिषदा होतात त्यामधले जे मुद्दे असतात, मागण्या असतात, त्याचे ठराव व्हावे, ते ठराव सरकारपर्यंत गेले पाहिजे, त्याच्या मागण्या झाल्या पाहिजे, त्याला टेबलवर करून त्या आपल्या पदरात कशा पाडून घेता येईल.
हम्म. हम्म.
आज आमची माणसं संसदेमध्ये खासदार, आमदार आहेत, सचिव आहेत, मोठ्या अधिकारी पदावर आहेत, खालपासून वरपर्यंत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ज्याच्या ज्याच्या टेबलवर आहे त्यांनी त्यांनी त्या विषयाला हात घालून आपल्या बाजूनं तो विषय कसा नेता येईल हा प्रयत्न केला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
तर अशा माझ असं माझं मत आहे.
अगदी बरोबर. म्हणजे सामाजिक, त्याच्यामध्ये शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या अभ्यासिका असतील, लायब्ररी असतील, उच्च शिक्षण असेल, म्हणजे त्यांचं शिक्षणाचं ड्रॉपआउट कमी प्रमाणाचं कमी झालं पाहिजे. आणि उच्च शिक्षणासाठी जे विद्यार्थी परदेशात जातात तर त्या ज्या काही त्यांना मिळणाऱ्या ज्या स्कॉलरशिप्स आहेत त्याची इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली पाहिजे.
हां, ते हा
म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उच्च शिक्षण वाढलं पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये, मुलींमध्ये.
प्रमाण काही काही संस्था आहेत, जसे ते भूषण रामटेके, आर के गायकवाड वगैरे, की जे विद्यार्थ्यांना विदेशामध्ये शिक्षणासाठी प्रवृत्त करतात.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही तुम्ही सुद्धा काउन्सिलिंग करत असता विद्यार्थ्यांना, शिष्यवृत्ती मिळावी विदेशाची, स्टेटची, सेंटरची कशी मिळेल, तर तुम्हाला चांगलं त्यापैकी ज्ञान आहे.
अगदी, अगदी, अगदी. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच, नक्कीच. हम्म, हम्म.
तर हा जो उपक्रम आहे असा राबवून आज विदेशामध्ये मुलांना पाठवण्याची गरज आहे, कारण देशामधल्या नोकऱ्या कमी झाल्या.
नक्कीच. हम्म, हम्म.
तर त्या दृष्टीनं मार्गदर्शन सर्वात आधी म्हणजे मार्गदर्शन असलं पाहिजे.
प्रॉपर, प्रॉपर मार्गदर्शन.
आता जपानसारख्या देशामध्ये नोकरी करायची तर तिथली जापनीज भाषा आली पाहिजे.
हम्म, हम्म.
जगामध्ये अनेक देशात नोकऱ्या आहे, पण तिथल्या तिथली लँग्वेज आली पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
ह्या लँग्वेज अगदी आठव्या वर्गापासून मुलांना शिकवणं गरजेचं आहे. एक विदेशी लँग्वेज जर त्याला असेल तर तो ग्रॅज्युएट झाल्यानंतर तिकडे जाण्यासाठी पात्र ठरतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर अशा रीतीचं मार्गदर्शनाची गरज आहे आज.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आपण अत्यंत विस्तृत असं प्रेक्षकांना आमच्या मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट पत्रकार, माननीय अनिल वैद्य सरांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आजचा आपण व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
ह्या चॅनलवरून तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. हे चॅनल सामाजिक समतेसाठी, धर्मनिरपेक्ष तत्वांसाठी, संविधानिक मूल्यासाठी काम करते. आपण चॅनलला सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, बेल आहे, त्याला टिक करावं म्हणजे सबस्क्राईब होईल, की जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर पण करावं. आणि आपलेही काही विचार असतील तर ते आमच्यापर्यंत पाठवा, कार्यक्रम पाठवा. सामाजिक समतेसाठी वाहिलेले विचार, कार्यक्रम असतील तर ते या चॅनलवरून अवश्य प्रस प्रसारित करू.